जनसेवक माननीय श्री डाॅ ऋषिकेश भाऊ उन्हाळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस शनिवार सकाळी सात वाजता सकाळी नऊ वाजता सुटाळा येथे ऐतिहासिक शिवमंदिर येथे दुग्धाभिषेक. सकाळी अकरा वाजता सामान्य रुग्णालय खामगाव येथे रुग्णांना फळ वाटप, मोठी हनुमान मूर्ती जल अभिषेक नांदुरा. सकाळी बारा वाजता महाकालेश्वर मंदिर जल अभिषेक निमगाव. दुपारी एक वाजता अन्नपूर्णा वृद्धाश्रम निमगाव येथे अन्नदान. दुपारी तीन वाजता सईबाई मोठे रुग्णालय शेगाव येथे फळवाटप. दुपारी पाच ते संध्याकाळी सहा वाजता काही कार्यक्रमाचे नियोजन खामगाव मित्र परिवाराने केले आहे. त्यानुसार दिव्यांग बांधवांना सहकार्य करण्याकरिता देखील काही योजनांची आखणी केली असून त्यांचे उद्घाटन आधीचे नियोजन ऋषिकेश भाऊ मित्र परिवार खामगाव शहर यांनी केले आहे. समस्त ऋषिकेश भाऊ मित्र परिवार खामगाव.